बदलापूर येथे शाळेमधील दोन विद्यार्थिनींवर तेथील कर्मचाऱ्यांकडून अत्याचार करण्यात आला. या घटनेचे पडसाद बदलापूरसह राज्यामध्ये पडत असून राहाता शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत सकाळी 11च्या सुमारास राज्य सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत टरबूज फोडून राज्य सरकारचा जाहीर निषेध व्यक्त केला. याप्रसंगी तालुका प्रमुख सोमनाथ गोरे म्हणाले की बदलापूर येथे ज्या दोन मुलींसोबत जो अत्याचार झाला त्यातील आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. तर याप्रसंगी राहाता शहर प्रमुख सोमवंशी म्हणाले की बदलापूरची घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. सरकारच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. राज्याचे अब्रू चव्हाट्यावर आणून ठेवले आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. याप्रसंगी बोलताना अमोल गायके म्हणाले की ज्या अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला त्या आरोपीला फाशीची शिक्षा होऊन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या घटनेची जबाबदारी घेत राजीनामा दिला गेला पाहिजे. हे सरकार कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये अपयशी ठरलं आहे. हे सरकार आपल्या लाडक्या बहिणीमध्ये गुंतलेलं असून राज्यामधील आया बहिणी सुरक्षित नसतील तर या लाडक्या बहीण योजनेचा फायदा काय, असा प्रश्नचिन्ह गायके यांनी उपस्थित केला.
पाहिजे की महिलांवर महाराष्ट्रात अत्याचार वाढलेला आहे आणि महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे की या मिंदे सरकारने आणि फडणवीसनी त्वरित राजीनामा द्यावा, ही संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बदलापूर येथील ज्या अल्पवयीन मुलीवर या नराधमाने बलात्कार केला, आमची तर अशी मागणी आहे त्याच्यावर फाशीची शिक्षा त्याला झाली पाहिजे. परंतु या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आपला व कायदा व सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये कोणत्या परिस्थितीत राहिली नाही, परंतु ह्या नराधमांना शिक्षा झाली नाही. परंतु आम्ही शिवसैनिकांच्या स्टाईलने उत्तर दिल्याशिवाय त्यांना राहणार नाही. परंतु हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांना कायदा व सुव्यवस्था कोणताही राखण्यात अपयशी ठरलेला आहे. परंतु यांनी तात्काळ त्या आरोपींना फाशी द्यावी, अन्यथा याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु यांनी ही लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु हे सरकार त्या लाडकी बहिणीच्या योजनेमध्ये गुंतलेलं आहे. ही लाडकी बहीण जर सुरक्षित नसेल तर त्या लाडकी बहीण योजनेचा उपयोग नाही. परंतु आमचं सुद्धा सरकारला असं म्हणणं आहे, ही लाडकी बहीण योजना तुम्ही काढली, पण महिलांना लाडकी लाडकी सुरक्षा योजना सुद्धा आपण काढावी, ही आमची मागणी आहे.
बदलापूर येथे जी घटना घडली ती खरं तर माणुसकीलाही काळीमा फासणारी आहे आणि या सरकारच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. खरं तर बदलापूरसारखं जे प्रकरण घडलं अतिशय नाजूक प्रकरण होतं, पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की बाहेरून लोक आले होते आणि काल पोलिसांचा अहवाल जो आला त्यात पोलिसांनी स्पष्ट सांगितलेले आहे की ती गर्दी बाहेरची नव्हती, ती बदलापूरचे स्थानिक रहिवासीच होते. अशी सगळी मुख्यमंत्र्याची स्वतःची झाकण्यासाठी महाराष्ट्राची अब्रू यांनी चव्हाट्यावर आणली. खरं तर मुख्यमंत्री म्हणून त्यांनी या प्रकरणाचा राजीनामा द्यावा आणि त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्याची ही शाळा होती. हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांनी तो गुन्हा दाखल करण्यास त्यांनी उशीर केला आणि त्याची रिॲक्शन म्हणून लोकांनी आंदोलन केलं. तर याच्यात गैर काय? तुम्ही जर आरोपींना 5 दिवसाची कोठडी देता आणि आंदोलकांना 14 दिवसाची कोठडी देतात, म्हणजे हे या देशात चाललंय काय? बदलापूरचा माजी नगराध्यक्ष एका महिला पत्रकाराला बोलला की बाई, तू अशा पद्धतीने बातम्या छापती जसं जणू काय तुझ्यावरच बलात्कार झालाय, अत्याचार झालाय. मग हे शिंदे सरकारचं चाललंय काय? तुमचं डोकंही ठिकाणावर नाही, तुम्ही ठिकाणावर नाही. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या 7.5 वर्षापासून गृहमंत्री आहेत, पण या 7.5 वर्षाचा क्राईम रेट बघितला तर तो पुढे गेला आहे. त्यातल्यात महिला अत्याचाराचं जे प्रमाण वाढलेलं आहे.
तर हे आंदोलन राहाता शहर प्रमुख गणेश सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाले. याप्रसंगी तालुका प्रमुख सोमनाथ गोरे, तालुका उपप्रमुख दिनेश आरणे, शिर्डी समन्वयक सुनील परदेशी, संघटक अमोल गायके, राहाता शहर प्रमुख गोरख वाकचौरे, अमित महाले, वाहतूक सेनेचे संदीप सोनवणे, युवा सेनेचे विकास सोमवंशी, अमोल खापटे, सतीश गोंजाळ, श्याम गोडघे, शिवाजी मोरे, शब्बीर शेख, कुणाल गोरे, तुषार पठारे आदी याप्रसंगी हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहाता.